अनेकदा आपण धावपळीच्या जीवनात आपल्या आरोग्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो, पण तुम्हाला माहीत आहे का की आपलं संपूर्ण आरोग्य एका अशा ऑर्गनवर अवलंबून आहे जे आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आज आपण अशाच एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे आपल्या शरीराचं असलेलं पॉवर हाऊस म्हणजेच आपलं लिव्हर. आज मी तुम्हाला अशा काही खास आणि सहज उपलब्ध होणाऱ्या फळांबद्दल सांगणार आहे जी नियमितपणे खाल्ल्यास तुमचे लिव्हर नॅचरली निरोगी आणि ठणठणीत राहील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रांत आणि आपल्या डॉक्टर शिंदे's होमिओपॅथी या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आधी हे समजून घेऊया की लिव्हर आपल्या शरीरासाठी इतकं महत्त्वाचं का आहे. लिव्हर आपल्या शरीरातील पाचशेपेक्षा जास्त महत्त्वाची कामं करतं, जसं की अन्न पचायला मदत करणे, रक्तातील विषारी घटक बाहेर काढणे म्हणजे डिटॉक्स करणे, शरीराला ऊर्जा देणे आणि आपली प्रतिकारशक्ती मजबूत ठेवणे. पण आजकालची आपली झालेली जीवनशैली, जसे की बाहेरचं तेलकट मसालेदार खाणं, अपुरी झोप घेणं, ताणतणाव आणि व्यायामाचा अभाव, या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या लिव्हरवर होतो. यामुळेच फॅटी लिव्हर, कावीळ, Liver cirrhosis यांसारखे आजार वाढताना दिसत आहेत. पण काळजी करायची गरज नाही, निसर्गाने आपल्याला काही अशी फळं दिली आहेत जी आपल्या लिव्हरसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाहीत. चला तर मग जाणून घेऊया त्या फळांबद्दल. पहिलं फळ आहे सफरचंद. An apple a day keeps the doctor away हा कोट तुम्ही ऐकलाच असेल. तो लिव्हरच्या बाबतीतही अगदी खरा ठरतो. सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचा एक घटक असतो जो आपल्या पचन संस्थेतील विषारी पदार्थ साफ करतो, म्हणजेच liver detox करायला मदत करतो. यामुळे लिव्हरवरचा ताण कमी होतो आणि ते अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकतं. त्यामुळे रोज एक सफरचंद सालीसोबत खाल्लं तर खूप फायदेशीर ठरू शकतं. दुसरं फळ आहे द्राक्ष, विशेषतः काळी किंवा लाल द्राक्ष. द्राक्षांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट्स लिव्हरच्या पेशींना होणाऱ्या नुकसानीपासून वाचवतात. द्राक्ष लिव्हरमध्ये सूज कमी करण्यासही मदत करतात, त्यामुळे द्राक्षांच्या सीझनमध्ये ती आवर्जून खाणं गरजेचं आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहेत लिंबूवर्गीय फळं, जसं की लिंबू, संत्री, मोसंबी. या फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी लिव्हरला डिटॉक्सिफाय करणाऱ्या एन्झाईम्सची निर्मिती वाढवतं. रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस पिणे हा लिव्हर स्वच्छ करण्याचा एक उत्तम आणि सोपा उपाय आहे. आपलं चौथं सुपर फ्रूट आहे आवळा. आवळा हा व्हिटॅमिन सीचा सर्वात मोठा स्रोत मानला जातो. आवळा लिव्हरला कोणत्याही प्रकारच्या नुकसानीपासून वाचवतो आणि त्याची कार्यक्षमता वाढवतो. तुम्ही आवळ्याचा रस, मुरब्बा किंवा कच्चा आवळा खाऊ शकता. आणि आता पाचवं आणि महत्त्वाचं फळ आहे पपई.
पपई आपल्या पचन संस्थेसाठी खूपच फायदेशीर आहे. पपई खाल्ल्याने पचन सुधारतं, ज्यामुळे लिव्हरवरचा कामाचा भार कमी होतो. विशेषतः ज्यांना फॅटी लिव्हरची समस्या आहे त्यांच्यासाठी पपई खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं. तर मित्रांनो, ही होती पाच फळं जी तुमच्या लिव्हरला निरोगी ठेवण्यासाठी मदत करतील. पण लक्षात ठेवा, फक्त फळं खाऊन चालणार नाही. यासोबतच काही गोष्टींची काळजी घेणंही गरजेचं आहे. दिवसभरात भरपूर पाणी, तळलेले, मसालेदार आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे शक्यतो टाळा. सोबतच नियमितपणे किमान तीस मिनिटं तरी व्यायाम करा. पुरेशी आणि शांत झोप घ्या. एकंदरीत जीवनशैलीच तुमच्या लिव्हरला आणि संपूर्ण शरीराला निरोगी ठेवेल. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल आणि उपयोगी पडली असेल. ही फळं आजपासूनच तुमच्या आहारात समाविष्ट करा आणि फरक अनुभवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा. अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या डॉक्टर शिंदे's होमिओपॅथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन आरोग्यविषयक माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.